क्वालिटी ऑफ लाइफ को सुधारने का एक अहम फैक्टर शहरों में साफ सफाई की व्यवस्था भी है। स्वच्छ भारत अभियान सिर्फ टॉयलेट्स के निर्माण तक सीमित नहीं है। इस अभियान में वेस्ट मैनेजमेंट पर भी बहुत अधिक फोकस किया जा रहा है।
देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल।
तो का करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल।
अरे तो क्या करे भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल,
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।
करोडो रुपये खर्च करून केंद्र सरकार स्वच्छ भारत अभियान राबवत असताना khanapur तालुक्यातील चापगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेले अल्होळ गावामध्ये सवाट्याच्या देवस्थानच्या मागच्या बाजूला सार्वजनिक रस्त्यावर जनावरांचे मलमूत्र व शेण टाकून सार्वजनिकांना त्रास देणाऱ्या कुटुंबावर वारंवार तक्रार व निवेदन देऊनसुद्धा ग्रामपंचायत PDO व सदस्य यांनी त्याच्या विरोधात कोणतीही कारवाई केली नाही.
क्वालिटी ऑफ लाइफ को सुधारने का एक अहम फैक्टर
त्यानंतर चौकीदार संघटनातर्फे जिल्हा अधिकारी, जिल्हा पंचायत, तालुका पंचायत यांना 3 दिवसामध्ये स्वच्छता करून रोगराई पसरवण्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आला आहे.
जो होळीचा सण साजरा केला जातो त्याच चौकामध्ये होळी उभारली जाते आणि त्याच ठिकाणी त्या रोडवर कंप्लीट घाण कचरा वगैरे टाकण्यात आलेला आहे. त्या व्यक्तीला आज तगायत कुणी त्यांना समज दिली नाही किंवा त्याचा कुठल्याही पद्धतीचा बंदोबस्त केलेला नाही आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी वगैरे सगळीकडे निवेदन वगैरे दिलेले आहेत आणि या निवेदनाची दखल घेऊन जर वेळीच तो कचरा वगैरे साफसफाई करून सणाच्या दिवशीचं तिथलं हे ग्रामपंचायत अखत्यारीत असलेली सरकारी रोड स्वच्छ करून जर गावाला सुशोभीकरणाला प्राधान्य दिलं गेलं नाही तर आम्ही इथं उपोषणचं किंवा अन्य काही मार्ग अवलंबणार आहे. त्यानंतर मग कुठल्याही नेत्याने किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांनी आमच्यावर कोणत्याही पद्धतीचं ऑब्जेक्शन घ्यायची आवश्यकता भासणार नाही आणि आम्ही त्याला मग सामोरे जायला तयार आहोत.
चापगाव पंचायतमध्ये जे अल्लेवळ गाव आहे आणि या गावामध्ये आम्ही दरवर्षीच्या नियमाप्रमाणे जे होळी रवतो आणि त्या होळी रवायच्या ठिकाणी तिथल्याच गावातल्या एका व्यक्तीनं शेण कचरा ढिगारा टाकलेला आहे आणि हा ढिगारा जर त्याने 3 दिवसाच्या आत जर नाही खाली केला तर आम्ही तालुका पंचायतच्या समोर उपोषण करणार आहे आणि याची सरकारनं दखल घ्यावी.
Kumuda TV bureau news, Khanapur.